हाय फ्रेंड, नमस्कार. मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत जाळीदार आणि अगदी कमी तेलकट कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी अपलोड करील तेव्हा तुम्हाला रेसिपीची लिंक मिळून जाईल. भजे बनवताना मी काही साध्या आणि सोप्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून भजे अजिबात तेलकट होणार नाही आणि जाळीदार बनतील. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. 2 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ असे कट करून घेतलेत. अशा पद्धतीने थोडासा कांदा मोकळा करून घेते. आता हा कांदा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर पण त्याच्यात टाकून घ्यायची. कोथिंबीर थोडीशी जास्त घ्या, कोथिंबीरीने टेस्ट खूप छान येते. लगेच त्याच्यात अर्धा चमचा घरचा मसाला टाकलाय, पाव चमचा घरचं लाल तिखट टाकले. हवं तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची बारीक करून टाकू शकता. आता लगेच पाव चमचा हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. एक कुडी लसूण, जिरे आणि थोडासा ओवा एकत्र ठेसून घेतला होता, तो पण टाकून घेते. लसूण, जिरे आणि ओव्यानी भज्याला खूप छान टेस्ट येते. आता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने हाताने छान मिक्स करा, म्हणजे कांद्याला हे सर्व मीठ मसाले लागतात आणि भज्याची चव आणखीच वाढते. आणि मीठ टाकल्यामुळे कांदा पण छान मोकळा सुटसुटीत होतो. पाहू शकता किती सुटसुटीत कांदा झालाय. अशा पद्धतीने मोकळा सुटसुटीतच कांदा करून घ्या. आता एक वाटी बेसन पीठ मी पिठाच्या चाळणीने अगोदर चाळून घेतलं आणि आता थोडं थोडं बेसन पीठ टाकून हे छान मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने शक्यतो हातानेच मिक्स करा, म्हणजे छान मिक्स पण होतं. त्यामुळे असं थोडं थोडं बेसन पीठ टाकून छान ही मिक्स करून घेते. अगोदर अशा पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे आता कालून घ्यायचं आहे. पाणी पण जसं लागेल तसंच ॲड करा. हाताने मिक्स केल्यामुळे पूर्ण कांद्याला पीठ लागतं आणि हे भज्याचं पीठ छान एकजीव होतं. इथं अशाच प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकून हे भज्याचं पीठ छान मिक्स करून घेतलं आहे. पाहू शकतात, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं भज्याचं पीठ ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे भजे तेलात छान सोडता येतील आणि भज्याचा आकार पण छान येईल.
इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर थोडंसंही चमचाभर बेसन पीठ उरले आणि एक ग्लास पाणी घेतलं होतं, तर इथं मला पाऊण ग्लास पाणी लागले. आता लगेच मी गॅसवर कढई गरम व्हायला ठेवली आणि त्याच्यात तेल टाकून घेते. आपलं भज्याचं तळणं किती आहे त्यानुसार तेल टाकून घ्या. आता हे तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक चमचाभर तेल घेतले आणि हे भज्याच्या पिठात टाकून घ्यायचं अशा पद्धतीने आणि छान मिक्स करून घ्यायचं. ही एक खास ट्रिक आहे, ह्यामुळे आपले भजे जाळीदार बनतील आणि जास्त तेल पण ओढणार नाहीत. हे पुन्हा एकदा मी छान मिक्स करून घेते अशा पद्धतीने. सुरुवातीला फुल गॅसवर आता तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. थोडंसं भज्याचं पीठ घेतलंय आणि टाकून बघितलं अशा पद्धतीने पटकन हे पीठ वरती आलं तर म्हणायचं तेल चांगलं तापलंय. आता गॅस मीडियम केलाय आणि मीडियम गॅसवर आता मी भजे सोडून घेते अशा पद्धतीनेच. हवं तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण भजे सोडून घेऊ शकता, पण हाताने भजे सोडून घेतले तर भज्याचा आकार पण खूप छान येतो. त्यामुळे मी अशाच पद्धतीने कढईत जितके बसतील तितके भजे सोडून घेते. एकाच वेळेस खूप सारे भजे पण नाही सोडून घ्यायचे, अशा पद्धतीने सोडून घ्यायचे म्हणजे आपल्याला नीट हलवता पण येते आणि आपले भजे नीट तळले पण जातील. आता अशा पद्धतीने साधारण तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला भजे नंतरच हलवून घ्यायचेत, म्हणजे आपले भजे व्यवस्थित तळले जातील आणि तुटणार पण नाही. अशा पद्धतीने मी आता हे भजे पलटी करून घेते आणि परत 2 ते 3 मिनटं तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत दुसऱ्या बाजूने आपल्याला हे भजे तळून घ्यायचेत. आता पाहू शकता तेलाचे बुडबुडे कमी झालेत आणि आपले भजे छान तळले गेलेत. आता हे मी भजे काढून घेते आणि अशाच पद्धतीने सर्व भजे मी बनवून घेते. आपल्या भज्याला पण रंग पाहू शकता किती सुरेख आलाय आणि आपण इथं सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही तरी आपले भजे पाहू शकता, त्यामुळं भजे अजिबात तेलकट पण नाही झालेले, रंग सुरेख आलाय. आणि आपण हे भजे अगदी 10 ते 15 मिनिटात बनवू शकतो. अगदी पटकन काही बनवायचं असेल किंवा पाहुणे आले असेल तर अगदी झटपट बनणारी आणि तितकीच चविष्ट ही रेसिपी आहे. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.